वनी दिंडोरी येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड विद्यार्थी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप वणीतील संकल्प लॉन्सचे संचालक विलास काका जगताप यांच्याकडून दिंडोरी येथील कर्मवीर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून विलास काका हे नेहमीच गोरगरीब विद्यार्थ्यांना दप्तरे, पुस्तके, वह्या यांची वाटप करत असतात. या प्रसंगी तेथे वणी आणि रिपाईचे ज्येष्ठ नेते रविभाऊ सोनवणे आणि वणी ग्रामपंचायतचे सदस्य राहुलभाऊ गांगुर्डे, वसतिगृहाचे अध्यक्ष सागर गायकवाड, स्वप्नील जगताप, सचिन गायकवाड, देविदास महाले, किशोर सोनवणे, अंश गायकवाड, सृष्टी गायकवाड आदी उपस्थित होते. तसेच राहुलभाऊ गांगुर्डे यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केले आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की विलास काका जगताप हे नेहमीच गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करत असतात, असेच मदत करत असतात, याचा सर्वांनी एक आदर्श घ्यावा असं यावेळी राहुलभाऊ गांगुर्डे यांनी सांगितलंय. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी नितेश ताडगे, वनी.